तेरा मे रोजी होणाऱ्या लोक या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ही महायुतीची सभा होत आहे आणि या सभेला आवर्जून उपस्थित असलेले या मावळ तालुक्याचे विद्यमान खासदार आणि आपले उमेदवार आदरणीय श्रीरंगप्पा बारणे या तालुक्याचे विद्यमान आमदार आमचे स्नेही साहेब या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे त्याचप्रमाणे खूप वेळ झालेला आहे खरं तर आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे आणि बोलण्यासाठी काहीच ठेवलं नाही म्हणून सन्मान्य व्यासपीठ सर्व पक्षाचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी सर्व सेलचे अध्यक्ष असतील त्यांचे कार्यकर्ते असतील समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो तसेच आमचे पत्रकार खर तर सगळ्या मंडळींनी बोलून झालेले कशासाठी आपण एकत्र आलो कशासाठी काय झालं काय झालं मला काय माहिती नाही पण एकच आपल्या सगळ्या मंडळींना त्याची कल्पना आहे तुम्ही इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून असेल वर्तमान मात पत्राच्या माध्यमातून असेल आणि तुम्ही खूप हुशार मंडळी आहात देशामध्ये काय चाललंय परराज्यामध्ये काय चाललंय याची सगळ्या मंडळींना कल्पना आहे आपलं मत वाया जाऊ नये ह्यासाठी खरं तर आपण या, या व्यासपीठावर उपस्थित आहेत आपल्या आपल्या नेत्यांना फॉलो करणारी आपण सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत मला वाटतं आप्पा मी कधीच शिवसेना असेल किंवा भाजप असेल मी कधीच मतदान केलं नाही पण आज ह्या व्यासपीठावर मी सांगतो फक्त माझ्या नेत्याचा आदेश आणि या राज्य ह्या महाराष्ट्राच्या विचारासाठी दादांनी घेतलेला विचार म्हणून माझे इथं सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्याबरोबर आवर्जून उपस्थित आहेत ज्या मनाधनाने आहे मी ते सांगतो पण मला अतिशय आनंद वाटतो की ज्या पद्धतीमध्ये नरेंद्रभाई मोदी दी भारतामध्ये काम करतात ज्यांनी भारताचं नाव खरोखरच देशामध्ये दे ज्या एका उंचीच्या ठिकाणी ठेवलं आहे ले तुम्हाला आम्हाला सुद्धा या भारतीय नागरिक असल्याचा अभिमान वाटावा माझ्या नेत्याला वाटावा आणि त्या नेत्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सगळी मंडळी मंडळी खरं तर आपणांना त्या त्या सभागृहात पाठवणार आहे आपांचा अनेक वर्तमानपत्रामधून आपण वाचलं गेलं संसद पट्टू अनेक प्रश्न मावळ तालुक्याच्या माध्यमातून त्यांनी विचारण्याचा तिथे रेकॉर्ड सुद्धा केलेलं आहे हे मी सांगायची गरज नाही पण उल्लेख केला पाहिजे का केला पाहिजे तुम्हाला बोलता आलं पाहिजे चालता आलं पाहिजे मला आवर्जून उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता असेल भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल आर पी असेल इतर घटक असतील मी तुम्हाला फक्त एकच आव्हान करणार फक्त हीच इलेक्शन तुमच्या जीवनामध्ये आनंददायी ठरणार नाही लक्षात ठेवा भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे नगर पंचायत आहे ते नगर नगरपालिकेचे आहेत ज्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि इतर पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी जर विरोधात काम करण्याचं धाडस केलं आमच्या सगळ्या मंडळी या व्यासपीठावरचा शब्द आहे त्या त्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो तुमच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका तुम्हाला मोठं व्हायचंय समाजाची सेवा करायची ना निश्चितपणे आपल्या नेत्यांनी दिलेला आव्हान नेत्यांनी घालून दिलेली संस्कार निश्चितपणे आपण या भारतीय आणि आपल्या सगळ्या मावळ तालुक्यामध्ये रुजवायचं काम करायचं आपल्याला म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला उमेदवार पाहण्यापेक्षा आपल्या नेत्यांकडे पहा आणि आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे या धनुष्य बाणाच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचंय आपलं कोणतंही काम असू द्या भविष्य काळामध्ये असंच आव्हान मी आमच्या सुनीलजी शेळके साहेबांसाठी केलं होतं माझ्या मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा मी आपल्या सगळ्या मंडळींना राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना सांगितलं ज्या दिवशी त्याचा विजय होईल त्या दिवशी मी अमेरिकेला जाईल मी आजही तुम्हाला सांगतो आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे ज्या दिवशी आपण आपण मतदान करणार आहोत आणि त्या दिवशी तिसऱ्यांदा आपण दिल्लीला पाठवणार आहोत हा संकल्प करून हिथून जायचा याच्यासाठी मी आव्हान करण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे मी म्हणणार नाही माझी वावा करणार नाही पण इथं आम्ही सगळे मंडळी गणेशजी आम्ही दोघं बोलत होतो त्यावेळेस आपण आपल्या कार्यकर्त्यांना खर तर समजून सांगायची गरज आहे समजून सांगायची काय सांगायचंय जर आपण एका निष्ठेने आणि एका नाळेने जर आपण एकत्र आलो असेल असेल तर कोणाचाही भेदभाव झाला नाही पाहिजे ज्याला त्याला त्याला त्याचा सन्मान दिला आणि सन्मानुकीची वागणूक दिली तर निश्चितपणे आपल्यापासून एकही कार्यकर्ता दुरावला जाणार नाही नाही हे आपांनी सुद्धा मगाशी आत्ता त्या भाषणामध्ये उल्लेख केला असो ज्या ज्या घटनेचा उल्लेख आपण सगळे मंडळी करतो इथून जाताना मला एवढंच सांगायचंय ज्या नेत्याला आपण मानताय त्या नेत्यांची भावना ना आपण लक्षात ठेवून आपण मतदान करायचंय एवढंच आणि मी तुम्हाला ह्याच्याही पुढं सांगतो ज्या वेळेस खासदार साहेब होतील हे त्यावेळेस कोणतंही काम असेल असेल आपण आपणकडे गेलं तर होणारच आहे पण जरी नाही झालं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्या का... कर्त्यांचं गचुंड धरण्याची ची, जबाबदारी आणि या सगळ्या व्यासपीठांच्या वर्षांची धरण्याची ची, कुवत तुमच्यामध्ये आहेत हेही विसरू नका का मी जास्त काही बोलणार नाही कामाचं बोलणं एवढं गरजेचं आहे कार्यकर्त्याला ताकद देणं आणि आमच्या नेत्याच्या पाठीमागो खंबीरपणे उभं राहणं हे खरं तर आपल्याला शिकवण आहे ही शिकवण काळामध्ये घेऊन जावी जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय महायुती